मतदारसंघाचे आमदार देवेंद्रजी भुयार, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचे सहकारी, यांनी जे महिलांचं वर्गीकरण केलेलं आहे, काळी, गोरी, सुंदर कॅटेगरी एक प्रकारची त्यांनी महिलांची महिलांची कॅटेगरी त्यांनी नेमलेली आहे. अतिशय अपमानजनक गोष्ट त्यांनी महिलांबद्दल केलेली आहे. देवेंद्रजी, मला आपल्याला सांगायचं आहे, पुढे आता नवरात्र आहे. नवरात्रामध्ये महिलेला नवदुर्गाचं रूप मानलं जाते आणि तुमचं सरकार एकीकडे लाडकी बहीण योजना काढतात आणि सरकारचे सहकारी तुमच्यासारखे महिलांना अशा अपशब्दामध्ये बोलतात. म्हणजे यावेळेनं दिसून येते, यावरनं असं दिसून येते की तुमच्या सरकारचं आणि तुमचे तुमच्या त्या सरकारच्या प्रतिनिधींचे तुमच्यासारख्यांचे डोके फिरलेले आहे. तुम्हाला मतदानासाठी, महिलांचं मतदान मिळवण्यासाठी काय करावं आणि काय बोलावं याचं सुद्धा भान राहिलेलं नाही आहे. आता या येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये या दुर्गाचे रूप या महिलाच, या लाडक्या.